महाशिवरात्रि दोन हजार सव्वीस हा फक्त एक सण नाही, तर अनेक वर्षांनंतर उघडलेली एक दैवी संधी आहे. कारण तब्बल एकोणीस वर्षांनंतर असा दुर्मिळ लक्ष्मीनारायण योग महाशिवरात्रीच्या दिवशी सक्रिय होत आहे. पंधरा फेब्रुवारीला कुंभ राशीत सूर्य आणि राहू एकत्र येत आहेत आणि त्याचवेळी बुध आणि शुक्रही कुंभ राशीत युती करत आहेत. या चार ग्रहांच्या प्रभावामुळे निर्माण होणारा हा महालक्ष्मी योग केवळ धनाचा नाही, तर जीवनात स्थैर्य, भाग्य आणि दैवी संरक्षण देणारा योग आहे. या दिवशी महादेवाची कृपा फक्त शिवपुरती मर्यादित राहत नाही, तर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची संयुक्त कृपा काही विशिष्ट राशींवर अक्षरशः बरसणार आहे. परंतु लक्षात ठेवा, हा योग सर्वांसाठी नाही. हा योग फक्त पाच भाग्यवान राशींसाठीच पूर्णपणे फलदायी ठरणार आहे. मेष राशीसाठी हा योग अचानक धनलाभ आणि इच्छापूर्तीसाठी ओळखला जाईल. उत्पन्नाचे नवे मार्ग उघडतील. अडकलेले पैसे परत येण्याची शक्यता आहे. भाऊ बहिणींच्या मदतीने रखडलेले काम पुढे सरकेल. समाजात तुमची ओळख आणि प्रभाव झपाट्याने वाढेल. करिअरमध्ये अशी संधी मिळू शकते जी पुढील अनेक वर्षांचे भविष्य बदलू शकते. वृषभ राशीसाठी हा योग सत्तेशी, यशाशी आणि प्रतिष्ठेशी जोडलेला आहे. सरकारी कामे रखडलेली असतील तर ती मार्गी लागतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि नवीन जबाबदाऱ्या देतील. नोकरीत पदोन्नती किंवा व्यवसायात मोठा करार मिळू शकतो. समाजात मान सन्मान आणि ओळख लक्षणीयरित्या वाढेल. मिथुन राशीसाठी हा योग थेट भाग्यस्थानावर प्रभाव टाकतो. त्यामुळे अचानक नशीब साथ देऊ लागेल. उच्च शिक्षण, परदेश प्रवास किंवा करिअरशी संबंधित मोठा निर्णय यशस्वी ठरेल. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील आणि भोलेनाथाच्या कृपेने मानसिक तणाव हळूहळू कमी होईल. आध्यात्मिक ओढ वाढेल आणि जीवनाला योग्य दिशा मिळेल. सिंह राशीसाठी हा योग वैवाहिक आणि भागीदारी जीवनात सुवर्णकाळ घेऊन येतो. जोडीदाराशी असलेले गैरसमज दूर होतील. नात्यात गोडवा वाढेल. नवीन व्यावसायिक भागीदारीतून मोठा फायदा होऊ शकतो. परदेशाशी संबंधित संधी मिळू शकते आणि मनाला दीर्घकाळानंतर स्थैर्य आणि शांतता लाभेल. तुला राशीसाठी हा योग बुद्धी आणि जोखमीच्या निर्णयांतून मोठा लाभ देणारा ठरेल. स्पर्धा परीक्षा, गुंतवणूक किंवा सर्जनशील कामातून यश मिळू शकते. पूर्वी केलेल्या चांगल्या कर्मांचे फळ आता मिळू लागेल. संतान पक्षाकडून आनंदाची बातमी मिळू शकते आणि करिअरमध्ये वेगाने प्रगती होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवपूजा राहू शांती आणि कालसर्प दोष निवारणासाठी अत्यंत प्रभावी ठरेल. या दिवशी महादेवाची पूजा केल्यास अशुभ ग्रहांचे परिणाम कमी होतात आणि लक्ष्मीनारायण योगामुळे धनधान्य आणि समृद्धीचे दरवाजे उघडतात. परंतु हा संकेत वेळेसाठी आहे. हा योग वारंवार येत नाही. म्हणून ज्यांची रास या पाचांमध्ये येते त्यांनी हा दिवस हलक्यात घेऊ नका. योग्य उपाय आणि योग्य श्रद्धा तुमचे संपूर्ण वर्ष बदलू शकते. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर सकाळी सहा वाजता.